राजकारणातील हुकूमशाही आणि भ्रष्टाचार चव्हाट्यावर. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Kokan Vision. Sindhudurg जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ला 350 वर्षांपूर्वी उभारलेला असला तरी आजही मोठ्या दिमाखात उभा आहे. मात्र 8 महिन्यांपूर्वीच राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा उभारलेला पुतळा आता कोसळल्याने संपूर्ण देशभरातून संताप व्यक्त केला जात आहे. सत्ताधारी आणि विरोधक या गंभीर प्रकरणाचं राजकारण करत असल्याचं मतही व्यक्त केलं जात आहे. पुतळ्याचे काम करणारा शिल्पकार आणि त्याचे राजकीय संबंध, पुतळा उभारणीत झालेला भ्रष्टाचार या बाबतीत शिवप्रेमींमधून संताप व्यक्त केला जात आहे. पाहुयात यावरील अधिक तपशील. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 26 ऑगस्ट रोजी कोसळला. पुतळा कोसळण्याची अनेक कारणं सांगण्यात आली. समुद्रातील वाऱ्याचा परिणाम, निकृष्ट बांधकाम, पुतळ्याची निगा न राखणं अशी कारणं पुढे करण्यात आली. या घटनेनंतर शिवप्रेमी आणि विरोधकांनी संताप व्यक्त करत सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठवली. पुतळ्याचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याचा दावा विरोधकांकडून आणि शिवप्रेमींकडून करण्यात आला. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा शिल्पकार जयदीप आपटे हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा माणूस असून जयदीप आपटे हा अनुभव नसलेला मूर्तिकार होता, तरीही त्याला महाराजांचा पुतळा उभारण्याचे काम कसे देण्यात आले? शिवरायांच्या या पुतळ्याच्या डोक्यात कापूस आणि कागद असल्याचे निदर्शनास आल्याचा गंभीर आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला. पुतळ्याचे बांधकाम करणाऱ्या शिल्पकाराचे राजकीय संबंध असल्यानेच त्याला हे काम देण्यात आले आणि या कामात भ्रष्टाचार करण्यात आला. महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर हा भ्रष्टाचार समोर आल्याने महाराष्ट्राच्या राजकारणातील हुकूमशाही आता चव्हाट्यावर आली आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन झालेल्या या पुतळ्याचे बांधकाम इतक्या निकृष्ट दर्जाचे कसे असू शकते? या बांधकामात राजकीय हितसंबंध जोपासत भ्रष्टाचार केल्याचा आरोप महाविकास आघाडीकडून केला जातोय. या दुर्घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठलंय. दुसरीकडे या सर्व प्रकरणाची पाहणी करण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते आणि आदित्य ठाकरे राजकोट किल्ल्यावर गेले असतानाच नारायण राणे आणि त्यांचे पुत्र निलेश राणेही उपस्थित असल्याने दोन्ही गटांमध्ये जोरदार घोषणाबाजी होऊन जोरदार हाणामारी झाली. या राजकीय राड्यात मात्र शिवाजी महाराजांच्या किल्ल्याला धक्का पोहोचला. किल्ल्याच्या तटबंदीवरील दगड पडले. कार्यकर्त्यांच्या राड्यात किल्ल्याचंच नुकसान आपण करत आहोत याचं भानही दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना राहिलं नाही. राग शिवरायांच्या पुतळा कोसळण्याचा होता. पाहणी करण्यासाठी आलेल्या पक्षांची राजकीय वृत्ती मध्ये आल्याने राजकीय राड्यात महाराजांच्याच ऐतिहासिक वास्तूला धक्का लागला आणि किल्ल्याचे आणखी नुकसान झाले. आणि या राड्यामुळे राजकारणातील अरेरावीपणा समोर आला. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे राजकारण नको असं वक्तव्य केलं असलं तरी दुसरीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राजकोट किल्ल्यावर झालेल्या राड्यात राणेंना पाठिंबा दर्शवत या राड्याचे समर्थन करत असल्याचे निदर्शनास येते.
महाराजांच्या पुतळा कोसळण्याला कारणीभूत असलेल्या शासकीय कामकाजातील भ्रष्टाचार यावर मात्र चर्चा होताना दिसत नाही. उलट प्रकरण लवकरात लवकर मिटवता यावं यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक तांत्रिक संयुक्त समिती नेमण्याचा निर्णय घेतला. महाराजांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेमुळे महाराष्ट्र पेटून उठला असल्याचे पडसाद दिल्लीपर्यंत पोहोचले. परिणामी पंतप्रधान मोदींनी महाराष्ट्रात येऊन जाहीरपणे याबाबत माफी मागितली. परंतु या शासकीय कामकाजात भ्रष्टाचार झालाय हे जाहीरपणे कबूल करायला सरकार तयार नाही. हा भ्रष्टाचार लपवण्यासाठीच राजकारणातील हुकुमशाहीपणाचा वापर केला जात आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत राजकीय चर्चा होत असली तरी सत्ता वापराचा, हुकुमशाहीचा अतिरेक आणि शासकीय भ्रष्टाचार महाराष्ट्रापासून लपून राहिलेला नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अभेद्य गड किल्ले बांधले त्यांचा पुतळा वाऱ्याने कसा पडतो? एवढ्या निकृष्ट दर्जाच्या सामुग्रीपासून हा पुतळा बांधला होता. शिवरायांच्या पुतळ्याबाबत एवढा हलगर्जीपणा का केला गेला असा सवाल आता विरोधक आणि शिवप्रेमी सरकारला विचारत आहेत. याबाबत सरकारकडे कोणतंही उत्तर नसल्याने लवकरात लवकर त्या ठिकाणी भव्य स्वरूपात नव्याने पुतळा उभारण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण व्हिजनला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.